नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवूया अचूक मापासह टम्म फुगणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी काही खास टिप्स वापरून. यासाठी आपण हरभरा डाळ मोजून घेऊया. या ग्लासने मी येथे दोन ग्लास हरभरा डाळ घेतली आहे. डाळ आपल्याला भिजत ठेवायची मुळीच गरज नाही आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. यामध्ये दुपटीने पाणी घालायचं आहे. दोन ग्लास हरभरा डाळसाठी आपण चार ग्लास पाणी वापरणार आहोत. मध्यम आचेवर आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. फुल गॅस जर ठेवला तर कुकर पाणी बाहेर फेकतं आणि डाळ आपली मऊसूत शिजत नाही. वाफ काढून बघूया डाळ आपली शिजली आहे का. याप्रमाणे मऊसूत आपली डाळ शिजलेली आहे. याचा आपण पाणी निथळून घेणार आहोत. संपूर्ण पाणी निथळून झालं की या डाळीला आपण वाटून घेऊया. मी येथे पावभाजी स्मॅशरने ही डाळ वाटून घेत आहे. तुमच्याकडे पुरण यंत्र आहे त्यात वाटली तरीही चालेल. डाळ गरम असतानाच वाटून घ्यायची आहे. ही अगदी दोन ते तीन मिनिटात वाटल्या जाते. जशी जशी ही डाळ थंड होते तशी वाटायला जड जाते. याप्रमाणे अगदी सहज ही डाळ वाटल्या जाते. येथे तुम्ही वाटीच्या साहाय्याने किंवा तांब्याच्या साहाय्याने देखील ही डाळ वाटून घेऊ शकता. छान एक समान आपली ही वाटलेली डाळ झाली आहे. यामध्ये आता आपण ज्या ग्लासने डाळ मोजलं होतं त्याच ग्लासने बरोबरीने साखर घालूया. दोन ग्लास हरभरा डाळीसाठी आपण दोन ग्लास साखर आणि मूठभर साखर वरती घालणार आहोत. यामुळे आपलं जे पुरण आहे ते छान चिकट लवचिक असं तयार होतं. डाळ आपली गरम आहे, यातच आपण साखर मिक्स करून घेऊया. साखरेचं यामुळे पाणी लगेच तयार होतं. बघू शकता गॅस चालू न करता देखील ही साखर छानपैकी वितळलेली आहे. आता हे पुरण आपण मंद आचेवर तयार करून घेऊया. साखरेचं जसजसं पाणी होईल तसं हे मिश्रण पातळ होईल आणि याचा चटका बसण्याची शक्यता असते, त्यामुळे हे तयार करताना याची काळजी घ्यायची आहे. पुरण आपण इथपर्यंत घट्ट करणार आहोत, जेणेकरून आपण पुरण पलटण्यावर घेतलं आणि ते खाली पाडलं की ते अगदी सहज पडणार नाही. याप्रमाणे तोपर्यंत पुरण आपण शिजवून घेऊया आणि हे पुरण आपण संपूर्ण थंड झाल्यावरच याची पुरणपोळी तयार करणार आहोत. पोळीसाठी पीठ मळून घेऊया. यासाठी मी येथे गिरणीवरून दळून आणलेलं पीठ घेतलं आहे. या पिठाला छान लवचिकपणा असतो आणि यामुळे पोळी फुटत देखील नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घालून मऊसूत आपसं हे पीठ मळून घेऊया. पॅकिंगचं पीठ येथे मुळीच वापरू नका, त्यामुळे तुमची पोळी छान अशी तयार मुळीच होत नाही.
तेलाचा हात लावून पुन्हा याला एकजीव करून छान मऊसूत असं मळून किमान दहा ते पंधरा मिनिटे साईडला ठेवणार आहोत. बघू शकता अगदी मऊसूत आपलं पीठ मळून झालेलं आहे. यानंतर पिठाचा गोळा घेतला आहे. जेवढं आपण पीठ घेऊ त्याच्या दीड पटीने आपण पुरण घेणार आहोत. पोळी लाटताना पुरण संपूर्ण थंड झालेलं असावं. जर पुरण गरम असेल तर आपली पोळी फुटते. थंड झालेल्या पुरणाचा याप्रमाणे गोळा तयार करून पुरणपोळीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. पुरणाची चव वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये जायफळ आणि वेलची पूड देखील घालू शकतात. पुरणामध्ये पुरण शिजताना एक ते दोन चमचे साजूक तूप तूप घातलं तेव्हा देखील आपली पोळी मुळीच फुटत नाही. याप्रमाणे हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. तवा गरम झाला की पोळी याच्यावर टाकून एक ते दोन वेळेस पलटताना आपण हाताच्याच साहाय्याने ही पलटून घेऊया, कारण की सुरुवातीला पोळी अगदीच नाजूक असते. पलटण्याने ही पलटवली तर ती फुटण्याची शक्यता असते. जेव्हा आपली पोळी फुगायला लागते तेव्हा मात्र हाताचा वापर न करता पलटण्याने ही पलटून घ्यायची आहे, जेणेकरून पोळीची वाफ आपल्याला बसणार नाही. याप्रमाणे तुम्हीही टुम्मटुम्म फुगणाऱ्या पुरणपोळी बनवू शकता. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या पद्धतीने खमंग खुसखुशीत अशी ही पोळी आपण भाजून घेऊया. तयार आहे आपली टम्म फुगलेली चविष्ट अशी पुरणाची पोळी.